नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपलं सर्वांचं आपल्या चॅनलच्या का नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आता आम्ही गावाला आलो आहे आणि आता सकाळचे 11 वाजलेत आणि आता आपण जातोय कोकम काढायला.
वरती सोड, वरती सोड तिथं.
बघूया कोकमीवरती आपल्याला पिक्के कोकम किती भेटतात ते.
सोडून ये जा.
आणि आपल्यासोबत येणार आहेत वंश येणार आहे आणि श्रावणी. वंश, वंश काय हातात आहे?
दाखव हातातला.
वंशने हातात बघा छोटा कोंबडीचं पिल्लू पकडलं एकदम.
तिच्या मम्मी जवळ सोडून ये जा.
जा ते बघ तिथे वरती मम्मी. लांबूनच सोड, नाही तर बोज चावायला तुला.
राहू दे, ये तू, ये तू.
हा, लांबूनच सोड. आपल्याला इथे जवळच आहे झाड, इथे आपलं घर आहे आणि या साईडला छोटी कोकम आहे, मोठी नाही कोकम, छोटी आहे. बघूया तरी पण किती आपल्याला कोकम भेटतात ते.
ह्याला बघ, पान आला बघा लगेच, पाऊस पडला ना तरी पण. ए ह्यात
आता मोठे काटे घेतले वंशूने.
ॲलोवेरा नाही वाटतं इथे. खूप पिकले ते वंश.
हो हो हो.
वंश हे बघ पिकलेत, खूप पिकलेत, बापरे.
आणि वरती बघू शकता तर तुम्हाला दिसणार, पण वरती बघा,
एक जवळ कच्चा जवळ आहे.
हा झूम करून दाखवतोय, खूप पिकलेत वरती.
हा बघा एक कच्चा.
हा वड रे बाबा इकडं.
हा.
आता आहे मस्त आहे.
छोटा आहे वंश, तो पण काढ.
तेव्हा तिथे एक, हा तिथे एक फांदी ओढ, ती पण फांदी ओढ.
हा बा, हा जवळ आहे इथे. ओढ तशी.
इकडे ओढ, येईल बा आता जवळ.
ओढ. थांब.
इकडे दाखव.
वरची
साईज छोटी आहे पण चांगले आहेत.
छोटा झाड आहे ना.
तर आता मी वरती चढतो झाडावरती आणि बघूया आपल्याला किती अलगद काढता येतात ते, कारण आपल्याला थोडासा रस पण तयार करता येईल अलगद काढली तर. बघूया किती भेटतात, की जास्त वरतून शेंड्यामध्ये जाऊ शकत नाही, कारण झाड एकदम छोटं आहे, त्यामुळे वरती जास्त शेंड्यात जाऊ शकत नाही.
माझ्याकडे घे. नको, मी कॅच पकडते.
हा पाठीमाग टाका
दे ना बाप्पा.
अरे इथे पकडायसारखं पण नाही.
द्या.
बाप्पा मला द्या.
आपटू नको खाली.
अगं मग मला कॅच दे सुटला.
हा घे, तूच घे बाबा सर.
तू काढलं मी
हा मी साईडला आहे.
घे घे घे,
पुढे.
आपटू नको, अलगद ठेव.
अरे एक खाली गेलं बघ.
हा ते पडले बाजूला ठेव.
हा जाऊ जाऊ दे, तू पकड नाही.
हॅलो झाड, हॅलो झाड सगळे पडेल.
अरे सगळं नाही पडायचे. पिशवी लावतो थांबायला.
दोन तीन फिरवा, एकदा दोन फिरवा.
पप्पा मी मारतो दगड घरकुलला.
आपण अलगद एवढे काढलेत, भेटले आपल्याला. आणि काठीने पाडले आहेत आपण, ते एवढे भेटलेत. अजून थोडे आहेत वरती.
आणि आता सकाळचे बघा 11 वाजलेत नाही, वातावरण बघा एकदम ढगाळ वातावरण आहे, सावलं आहे सगळीकडे आणि हवा पण सुटले. दुसऱ्या दिवशी आलो आपण, तर बाकीचे ते मोठा आपण मानगा घेऊन आलो आहे सापड. इकडं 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 पाड, इकडनं पाड, तिकडे उडतं खाली जातील.
पडलाय का?
दुसऱ्या दिवसाला आता मानगा घेऊन आपण आलो आहे काटे आणि झोडपते आता मांगेश त्याला, आणि कच्चे आपल्याला पाडायचे आहेत, कारण पिके त्या दिवशी पाडले तर पूर्ण उपयोगच नाही, ऊनच नाही पडला, त्यामुळे पूर्ण ते खराब झाले.
हा, तू वरती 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 नको. ते आता चांगला पिकले पडतो नको, आधी नको, तो नको, तो खराब आहे.
बोला.
अरे म्हणजे आता किड्या बिड्या आल्या असेल खालून, इकडनं काढ ना ते जाय म्हणून बोललो इथनं उभा राहा.
नाही वर काकी.
इकडे कोरफड आहे बघा, खूप झाड आहेत कोरफडची. आता पण पाऊस पडतो ना, आता खूप होतील अजून खालतून येतील कोंब नवीन नवीन फुटतील जरा. तर मगाशी आपण जे कोकम आणले होते ते बघा इथं कट करून घेतात आणि आता सुकवणार आहेत आपण.
चांगल्याने लालावला हे.
इकडे झालेत, इकडे बघा कट करून झालेले आहेत, हे थोडेसे बाकी आहेत.
खा वंश खा.
हा वंश खा,
अरे कोण तोडून
वंश खाली लहान बघा, बी चुपायचे नंतर फेकून द्यायचे.
बिया बिया पण गोड लागत असेल ना रस खायला.
आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम टाटा, बाय बाय.